नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा सन्मानाचा उत्सव. डोंबिवली शहर हा एक परिवार असून या परिवारातील प्रत्येक महिला ही भगिनी आहे. याच भावनेतून डोंबिवली आणि आसपासच्या परिसरातील महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी के एस आर उद्योग समूह आणि पासो फूड्स यांच्या संयुक्त विद्यमाने सक्षम भगिनी योजना याविषयीचे मार्गदर्शन शिबिराचे आयोजन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले होते. डोंबिवलीत महिलांना सक्षम भगिनी योजनेबद्दल त्यांनी यावेळी मार्गदर्शन केले.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार हे महिलांना सक्षम करण्याच्या दिशेने नेहमीच पावलं उचलताना दिसत आहे. आपल्याला माहीत आहे, अनेक योजना या दोन वर्षाच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारने केल्या. महिलांना त्यामध्ये शिक्षणामध्ये असतील किंवा वेगवेगळ्या योजना ज्या कार्यान्वित झाल्या त्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यान्वित होतात, परंतु शहरी भागांमधील महिलांना सुद्धा अशा योजनांचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून, भगिनींना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही एक वेगळ्या पद्धतीचं हे जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट पासो म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीचं प्रोडक्ट आहे. ते वेगवेगळ्या ठिकाणी फ्रँचायझी देण्याचं काम करतात. त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांना असं समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमचाही बिझनेस वाढेल आणि तुम्हाला आम्ही एक वेगळं असं मार्केट करण्यासाठी एक वेगळं असं दालन आम्ही ओपन करून देऊ. आणि मग त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर हे एक नव्या पद्धतीचं असणारं मार्केटिंग आणि स्वतःच्या घरातूनच उत्पादन तयार करून आपल्याला ते फूड तयार करून किंवा ऑर्डर तयार करून आपल्याला ते ज्यांनी कोणी ऑर्डर केली असेल त्यांच्यापर्यंत स्विगी किंवा झोमॅटोच्या माध्यमातून पोहोचवणं, अशा दोन्ही दुहेरी असा दो सर्व इथल्या असणाऱ्या पूर्ण प्रत्येकाला त्याचा लाभ कसा होईल असा एक ही चांगली अशी योजना सुरू केली आहे. लव.